Bigg Boss O T T two विजेता आणि युट्यूबर एल्विश यादव रेव पार्टी प्रकरणामुळे चर्चेत आहे. रेव पार्टीत सापाचं विष पुरवल्याप्रकरणी नॉयडा पोलिसांनी एल्विशला रविवारी अटक केली होती. त्यानंतर एल्विशने पार्टीत सापाचं विष पुरवलं असल्याचं कबूल केल्याची माहिती समोर आली आहे. सुरुवातीला एल्विशने गुन्हा कबूल करण्यास नकार दिला होता, पण पोलिसांनी इंगा दाखवल्यानंतर एल्विशने अखेर त्याचा गुन्हा मान्य केला. आता एल्विशला चौदा दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे. एल्विशने गुन्हा कबूल केल्यानंतर तो रेव पार्टीत सापाच्या विषाचा पुरवठा का करत होता याचा देखील उलगडा झाला आहे. पोलिसांना यामागचं कारण सांगितलं आहे. एल्विश पैशांसाठी रेव पार्टीत सापाचं विष पुरवत असल्याचा अंदाज बांधण्यात येत होता, पण केवळ पैशांसाठी नव्हे तर त्याचा दबदबा निर्माण करण्यासाठी आणि चाहत्यांमध्ये क्रेज वाढवण्यासाठी एल्विश हे करत असल्याचं पोलिसांनी सांगितलं. स्वॅग आणि दबदबा निर्माण करण्यासाठी सापाच्या विषाचा पुरवठा करत असल्याचं एल्विसने पोलीस चौकशीत सांगितल्याची माहिती इंडियन एक्सप्रेसने दिली. कायद्याला घाबरत नसून मनात येईल ते करण्यास न धजावणारा अशी प्रतिमा एल्विशला त्याच्या चाहत्यांमध्ये निर्माण करायची होती. एल्विशने रेव पार्टीत सापाच्या विषाचा पुरवठा केल्याचे पुरावे असल्याचंही पोलिसांनी म्हटलं आहे. त्याने अशा सहा रेव पार्ट्यांमध्ये सापाचं विष पुरवल्याची माहिती पोलिसांनी दिली. ज्या लोकांचा यात सहभाग आहे त्यांच्यावरही लवकरच कारवाई करण्यात येणार आहे. नोव्हेंबर दोन हजार तेवीस मध्ये रेव पार्टी प्रकरणामुळे एल्विश पहिल्यांदा चर्चेत आला होता. पोलिसांनी नॉयडातील सेक्टर एकोणपन्नास येथे केलेल्या छापेमारीत पाच जणांना अटक केली. या ठिकाणी पाच कोबरा आणि अन्य जातीचे नऊ साप आढळून आले. या छापेमारीत सापांचे विषही पोलिसांना सापडले होते. त्यामध्ये एल्विश यादवचं नाव समोर आलं होतं.
आजच Smart Maharashtra News चॅनलला सबस्क्राईब करा.